नमस्कार, मी कल्पना. चला नवीन एक रेसिपीमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण इथे बघा इडली रव्यापासून इडली बनवणार आहोत. नेहमीच आपण आहे ना तांदूळ आणि डाळीपासून इडली बनवतो ना, त्याच्यापेक्षा ही इडली ना खूप सॉफ्ट आणि खूपच स्पॉन्जी असते. तुम्ही नक्की एकदा करून बघा. आता इथे इडली बघू शकता, खूप छान जाळी पडलेली आहे. चला आता कशी बनवायची झटपट आपण रेसिपीला सुरुवात करू. आता इथे बघा हा रवा आहे ना इडली म्हणजे इडली रवा असतो तो, खास तो हा तांदूळ इडलीसाठीच बनवलेला असतो. तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही दुकानामध्ये भेटून जाईल. हे बघा आता इथे ना आपल्याला हा रेडीमेड भेटतो. आता आपल्याला इथे 3 वाटी इडली रवा घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवायचं आणि तो 5 मिनटं आहे ना असाच ठेवायचा आहे. हलक्या हाताने आपल्याला तो धुवून घ्यायचा आहे. हे बघा आता इथे काय करायचं आपण 5 मिनिटानंतर आहे ना त्याच्यातलं वरचं पाणी ओतून द्यायचं. लगेच पाणी घालून ओतला ना त्याच्यामध्ये ना रवा जातो म्हणून. आता इथे बघा आपण पाणी भरून ठेवलेलं आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, 1 वाटी उडदाची डाळ घ्यायची. आता तुमच्याकडे ना दुकानची असेल तर घेऊ शकता, माझी थोडीशी ना घरचीच तिला सालाची डाळ आहे ती घेतलेली आहे. आता ते धुतल्यानंतर साल निघून जातं. चला आता इथे बघा आपण ही पण 1-2 पाण्यानं धुवून घेऊ आणि ती पण आपल्याला भिजत ठेवायची 2 तासासाठी. त्याच्यानंतर आता इथे बघा 2 तास झालेले आहे. आता आपण आहे ना इथे बघा आपला इडली रवा छान असा भिजलेला आहे. हे बघा आता आपल्याला त्याच्यातलं पूर्ण पाणी ओतून द्यायचं आहे, अजिबात जास्त पाणी ठेवायचं नाही, ही टीप लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर इथे बघा जी डाळ होती ना ती पण मी स्वच्छ अशी साल तिचं पूर्ण काढून टाकलेलं आहे. बघू शकता अगदी दुकानसारखी आपली डाळ तयार झालेली आहे. आता आपल्याला हे डाळ आहे ना दळून घ्यायची आहे. डाळीमध्ये पण जास्त पाणी नाही घालायचं, छान अशी बारीक पेस्ट बनवायची आहे. आता इथे बघा मी डाळ आहे ना छान अशी बारीक दळून घेतलेली आहे आणि ती काय करायची आपल्याला ह्या इडली रव्यामध्ये घालून घ्यायची. आपल्याला आता हा इडली रवा बारीक करायची गरज नाही. आता हे बघा मिक्स करून घ्यायचं आहे. मी पहिले तुम्हाला सांगितलं की जास्त पाणी रव्यामध्ये ठेवायचं नाही, उलट घट्ट झालं तरी चालेल. मिक्स करायचं आहे छान. आणि आपल्याला काय करायचं आहे, रात्रभर हे बॅटर असंच झाकून ठेवायचं आहे. चला हे बघा त्याच्यानंतर आता इथे बघा झाकून ठेवलेलं आहे. आता आपण सकाळी बघू. सकाळ झालेली आहे, आपला इडली रवा डाळ बॅटर छान असं फुलून वरती आलेलं आहे. बघू शकता पाणी कमी झालं तरी चालेल पण जास्त पाणी नको आहे त्याच्यामध्ये. रव्यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही. चला मिक्स करून घ्यायचं, जितकं पाहिजे तितके आपल्याला घ्यायचं आणि बाकीचं मी काय करते दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून आहे ना बाकीचं बाजूला ठेवते. फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
आता इथे बघा इडलीच्या भांड्याला मी थोडंसं तेल लावून घेतलं पहिले. आता त्याच्यामध्ये आपल्याला बॅटर ओतून घ्यायचं, थोडं थोडंच टाकायचं, जास्त पण नाही टाकायचं. चला इथे बघा भांडे भरून घेतलेले आहे आणि कुकरमध्ये पहिलंच मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. हे बघा गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे. अगदी 8 मिनिटासाठीच आपल्याला इडली भांड्यामध्ये छान अशी वाफून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला हे बघा झालेली आहे इडली 10 मिनटं किंवा 8 मिनटं. आता हे आपण काय करू, थोडीशी हे भांडे ना थंड करून घेऊ. आता त्याच्यानंतर आपल्याला थंड झाल्यानंतर हे याच्यातून काढून घ्यायचे आहे. बघू शकता खूपच छान होते इडली. चला आता इथे आपण सुरीना आहे ना इडली अशी मोकळी करून घेऊ. हे बघा खूप छान तिचे ती सुटल्या जाते इडली, भांड्यापासून वेगळी होते. हे बघा चला आता इथे मी तुम्हाला काढून दाखवते. अगदी झटपट होते आणि खूप छान होते. आता इथे बघा चवीला तर खूपच छान लागते, स्पंजी होते, खूप वेगळीच असते, जाळीदार खूप झालेली आहे, बघू शकता. हे बघा चला आता सगळ्या इडल्या मी काढून घेते ताटामध्ये आणि तुम्ही पण नक्की करून बघा, झटपट होते, वेळ जास्त लागत नाही. हे बघा इथे आता मी सगळ्या इडल्या ताटामध्ये काढून घेतलेल्या आहे, बघू शकता. आणि त्याच्यासोबत मी चटणी पण बनवलेली आहे. चला इडली कशी झाली नक्की सांगा, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद. भेटूया अशाच नवीन एक रेसिपीमध्ये.